আমরা <muchas> बाजू सार्वजनिक बांधका विभागाचा सार्वजनिक बांधकाम विभागाचा कशा प्रकारे काय अमरावती शहराचा अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोरचा महत्वाचा रस्ता इथं जिल्हा परिषद आहे इथं बी एन सी आहे इथं पंचायत समिती आहे इथं भूमिलेख भूमिलेख अभिलेख ऑफिस आहे इथं महत्वा महत्वाचे ऑफिस आहे इथं शहरातले लोक महत्वाचे कामं घेऊन येतात आताच एक दिव्यांग बांधव एक महत्त्वाचं काम घेऊन राशन कार्ड ऑफिसमध्ये चालला होता आता तो गाडी घेऊन इथं पडला आहे तुम्ही पाहू शकता त्याची गाडी पडली गाडी फुटलेली आहे हा बी बांधलेला हा इथं दो दोनशे मीटर रोड हा पंचवटी पर हा चालला पंचवटी भाषी या दोनशे मीटर रोडवर दोनशे गड्डे आहेत दोनशे गड्डे आज आम्ही या शासनाचा या बी बांधकाम विभागाचा बेश्रमाचे झाड लावून आज त्यांचा आम्ही निषेध केला आहे पण आठ दिवसात हे गड्डे नाही या रोड जर नवीन केला नाही तर आम्ही बी जो अधिकारी आहे त्या अधिकाऱ्याला या गड्ड्यात बसून प्राशाईलने आंदोलन केलं जाईल त्याचा निषेध या गड्ड्यात बसूनच त्याला धडा शिकवला जाईल की या दोनशे मीटरच्या दोन गड्ड्यावर दोनशे गड्डे आहेत त्याचा निषेध या गड्ड्यात बसवल्या बसूनच केला जाईल पण